व्यासपीठावरील आपल्या अध्यक्षा आशाताई, आता नुकतंच ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं ते श्रीकांत जगताप, अशोक भोईटे सर, आमचे अरुण माने सर, राजेंद्र शेंडे साहेब, संपूर्ण चौंडेश्वरी शिक्षण संस्थेचा स्टाफ, सगळे शिक्षक आणि सगळ्या शिक्षिका. आज सकाळपासून आपण वेगवेगळ्या मार्गदर्शनामध्ये व्यस्त आहात, सगळ्यांना ऐकत आहात. खूप वेगवेगळ्या विषयाचे लोक आज बोलवलेले आहेत. आत्ताच नुकतेच आमचे माने सर पण आलेले होते. आता ज्यांचं आपण मार्गदर्शन ऐकलं ते श्रीकांत जगताप साहेब ज्यावेळी बोलत होते कृषी विषयाबद्दल आणि त्यांच्या आफ्रिकेमधल्या अनुभवाबद्दल, आणि तुम्ही सगळेजण मन लावून ऐकत होता, त्याचं एकच कारण होतं की ती गोष्ट होती एका यशस्वी माणसाची, एका यशस्वी प्रवासाची. ज्यावेळी आपण असं काहीतरी वेगळं ऐकत असतो त्यावेळी आपल्याला ते ऐकण्याचा मोह होतो. माझा आजचा विषय साहित्य आणि समाज आहे, पण आजचं सगळं मार्गदर्शन हे शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे. शिक्षकांना मार्गदर्शन करायचंय किंवा शाळेबद्दल आपल्याला बोलायचंय, तर शिक्षण आणि समाज न म्हणता शैक्षणिक क्षेत्रात पुस्तकांचं किंवा वाचन संस्कृतीचं महत्त्व असा आपण हा विषय आजचा म्हणूया. आजचा जो विषय आहे चर्चासत्राचा, शाश्वत विकास किंवा शाश्वत धोरण, शैक्षणिक धोरण असं आपण म्हणूया. तर साहित्य आपल्या आयुष्यात किंवा शिक्षण क्षेत्रात माणसाच्या जीवनामध्ये शाश्वत काय घडवून आणतं, तर शाश्वत विकास, शाश्वत नैतिक मूल्य आणि शाश्वत जीवन, या तिन्ही शाश्वत विकासावर आपलं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. आणि साहित्य काय देतं, तर साहित्य तुम्हाला कुठल्याही अनुभवाचा पुनर्विचार देतं, पुनःप्रत्ययाचा आनंद देतं. जो एखादा अनुभव एखाद्या प्रतिभावंताला आल्यानंतर तो आपल्या शब्दामध्ये, आपल्या कल्पनेच्या धाग्यामध्ये गुंफून किंवा शब्दांच्या मनोरंजन मनोरंजनात्मक खेळामध्ये त्याला गुंतवून जी कथा, कविता, कादंबरी तयार करतो आणि तो अनुभव वाचकांच्या समोर मांडतो, ते साहित्य असतं. पण साहित्याचा समाजाशी काय संबंध, हा प्रश्न जितका मोठा आहे तितकाच महत्त्वाचा आहे. कारण साहित्याने तुमच्या सगळ्यांची मन, आयुष्य ही चांगली केलेली आहे. म्हणजे अगदी वेद असतील, ऋचा असतील, म्हणजे ऋग्वेद, आयुर्वेद वगैरे जे काही असेल ते, आणि नंतरच्या काळामध्ये ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, नामदेव गाथा, तुकाराम गाथा हे जे सगळं काही साहित्य आलं ते मौखिक जरी असलं तरी त्यांनीच आपला समाज हा सुसंस्कारित केलेला आहे. म्हणजे समाज सुसंस्कारित करण्याचं कामच साहित्य करत असतं. मी मगाशी खूप खाली बोर्ड वाचत होते. या शाळेकडे बघताना म्हणजे तांदूळवाडीला खरं म्हणजे मी खूप दिवसानंतर आले, कारण आताच्या बऱ्याचशा मीटिंग आपल्या रहिमतपूरमध्ये होतात. तर मला आल्यानंतर नेहमी कर्मवीरांची आठवण व्हायची, कारण त्यांनीही बांधलेल्या सगळ्या शाळा, मगाशी भोईटे सरांनी उल्लेख केला, सगळ्या शाळा ह्या गावाच्या बाहेर छान अशोकाची झाडं, सुंदर इमारत आणि मोठं ग्राउंड असा तो सगळा ढाचा असायचा. आणि अगदी तशीच ही चौंडेश्वरीची इथली इमारत आहे. आणि इथला सगळा जो स्टाफ आहे, म्हणजे कुठलीही संस्था ही कार्यकर्त्यांच्या बळावर चालते, तर इथल्या सगळ्या महिला वर्ग आणि शिक्षक स्टाफ इतका उत्साही आहे की कुणालाही असं वाटेल की इथं नवीन काहीतरी घडत राहावं सतत आणि सतत, आणि ते प्रत्येक वेळी घडत असतं. कारण इथे कृषीला पण मान्यता आहे, कौशल विकासला पण आहे, शिक्षणाला पण तेवढंच महत्त्व आहे. इथली मुलं तितकंच छान वक्तृत्व करतात, इथली मुलं छान वाचतात. म्हणजे इथल्या मुलांचा जो सर्वांगीण विकास करण्याचं जे सगळं धोरण आहे ते इथल्या सगळे शिक्षक राबवतात असं मला नेहमी वाटतं. इथल्या म्हणजे संपूर्ण चौंडेश्वरीचा शिक्षक स्टाफ, आणि त्यासाठी त्यांचे जे जे आशाताई असतील किंवा आमचे अरुण माने सर असतील किंवा एकूणच संपूर्ण स्टाफ असेल, तो प्रचंड मेहनत घेत असतो. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या शालेय आयुष्यामध्ये एक निबंध लिहायचा असतो की तुमची आवडती शाळा किंवा आदर्श शाळा वगैरे, आणि आपली त्या त्या वयामध्ये ती ती काही धोरणं असतात. आपल्याला ते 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 त्यावेळी वाटत असतं की आपल्या शाळेमध्ये हे असावं, आपल्या शाळेमध्ये ते असावं. आणि ज्यावेळी आपण मोठे होतो तेव्हा तटस्थपणे आपण त्या सगळ्याकडे बघत असतो की अरे ही शाळा अशी आहे, ही शाळा अशी असायला पाहिजे, शैक्षणिक धोरणात या या गोष्टी असायला पाहिजे, शासनाची ही ही धोरणं चुकीची आहेत, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला त्यानंतर कळत असतात. आणि त्यामध्ये आपण फारसं काही करू शकत नाही, कारण धोरणं शासनाची असतात आणि कुठली तरी संस्था ती धोरणं राबवत असते. तर ती धोरणं काय असावी, कशी असावी आणि त्या धोरणांच्यावर अंमलबजावणी करताना शिक्षकांचं नेमकं योगदान त्यामध्ये काय असावं. मगाशी जसा उल्लेख झाला की आईनंतरचा दुसरा गुरु कोण असेल, आज गुरुपौर्णिमा आहे, आईनंतरचा दुसरा गुरु कोण असेल तर शिक्षक आणि शाळा. आणि शा-, शिक्षकांचा खूप मोठा इम्पॅक्ट हा विद्यार्थ्यांच्यावर पडत असतो. म्हणजे ज्या शिक्षकांशी आपलं जास्त जमतं किंवा ज्या शिक्षकाला आपण आवडतो तो विषयही आपल्याला आवडत असतो. मला आठवतं माझे गणिताचे शिक्षक होते, माझं गणितही चांगलं होतं, सगळेच विषय म्हणजे पहिल्या दुसऱ्या नंबरची विद्यार्थिनी होते, त्यामुळं बऱ्यापैकी सगळं होतं. पण गणिताच्या शिक्षकांना मी विशेष आवडायची, कारण त्यांनी दिलेली कुठलीही प्रश्नपत्रिका मी ताबडतोब सोडवून त्यांना ती द्यायची. आणि त्यावेळी बीजगणित होतं पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्काचं, भूमिती आणि गणित, आणि मला पंच्याहत्तर कधी त्र्याहत्तर कधी एकाहत्तर असे मार्क्स पडायचे. आणि ते मला म्हणायचे की तुझं गणित फार चांगलं आहे, तू गणितात प्रगती करशील. त्यावेळी इंग्रजीच्या शिक्षकांना मात्र त्या गोष्टीचं थोडंसं जेलसी असायची. ते म्हणायचे की तू गणिताचा अभ्यास करतेस, तुला गणितज्ञ व्हायचंय का, तू इंग्रजीचा अभ्यास करत नाहीस. आणि मग ते काहीतरी बोलल्यानंतर मी म्हणायचे मला इंग्रजी करायचीच नाही, नाहीतरी माझा इंग्रजीचा काय संबंध आहे, मी महाराष्ट्रात राहते, मला मराठी आलं पाहिजे. आणि मग माझं इंग्रजीतलं जे दुर्लक्ष होत गेलं, दहावीला सगळ्या विषयांमध्ये म्हणजे सायन्समध्ये दीडशे पैकी एकशे छत्तीस मार्क, गणितामध्ये एकशे सव्वीस मार्क किंवा ब्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद अशी काहीतरी मार्क्स ह्याच्यामध्ये आपल्या सोशल सायन्स अशी सगळी मार्क्स असताना इंग्रजीमध्ये मला मार्क्स मिळाले अठ्ठेचाळीस. आणि ती इंग्रजीची भीती माझी आजही निघालेली नाही. तर मला सांगायचा मुद्दा आहे की शिक्षकांचा खूप मोठा प्रभाव एका ठराविक वयामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांच्यावर पडत असतो. माझा आजचा विषय आहे पुस्तकं, अवांतर वाचन. आज कालच तुम्ही बातमी वाचली असेल की वाचन दूत म्हणून अमिताभ बच्चन यांची निवड केली आणि वाचन संस्कृती रुजण्यासाठी, वाचन संस्कृती वाढण्यासाठी अमिताभ बच्चन तुमच्याशी संवाद साधणार आहे, तुमच्याशी म्हणजे आपल्या देशातल्या नागरिकांशी. तर अवांतर वाचनाचं महत्त्व हे शैक्षणिक जीवनापासून इतकं महत्त्वाचं असतं. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की लहानपणी आपली आजी आजोबा आपल्याला गोष्टी सांगायची, त्यामध्ये परिकथा असायच्या, इसापनीतीच्या गोष्टी असायच्या, रामायण महाभारत असायचं. त्यामध्ये काही कथा ह्या चमत्कारिक असायच्या, काही सुरस, काही काल्पनिक, काही अद्भुत असायच्या. पण ते ऐकल्यानंतर रात्री परी आपल्या स्वप्नात यायची आणि कुठेतरी आपल्याला ती सहल घडवून आणायची आणि आपल्या कल्पनेला परीचे पंख फुटायचे. तर जो तुमचा पाच सात वर्षापर्यंतचा विद्यार्थ्यांचा काळ असतो लहानपणीचा, त्यामध्ये त्याचा नॉलेज सेन्स हा जास्त मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत असतो आणि त्या नॉलेज सेन्समध्ये या सगळ्या गोष्टी असाव्या लागतात. अद्भुत रस हा लहान मुलांच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा रस आहे, कारण त्याला त्याचं खूप आकर्षण असतं. तुम्ही बघा, राक्षस आपल्याला फार आव आवडतो. ज्ञानेश्वरांनी बाकी काय केले हे लक्षात राहत नाही मुलांच्या, पण ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली हे त्यांच्या लक्षात राहतं, किंवा एखादी परी कशी उडते हे त्यांच्या लक्षात राहतं. तर हा अद्भुत रस आता शाळेच्या धोरणातून सुद्धा बाहेर पडलाय, कारण त्यांना असं वाटतं की अद्भुत रस म्हणजे अंधश्रद्धा.
तर ही अंधश्रद्धा नाही, तुमच्या कल्पनेला शब्दांचं पंख लावणं आहे. तर हा अद्भुत रस सुद्धा मुलांच्या जीवनामध्ये फार महत्त्वाचा असतो. त्या वयामध्ये तुम्ही ज्या गोष्टी ऐकता, तुम्ही ज्या कथा ऐकता आणि त्यानंतर तुम्हाला वाचनाचा वेड लागत असतं. आणि वाचन का करायचं, तर सगळ्यात पहिली गोष्ट वाचनाची ही महत्त्वाची असते की संवाद. तुमचं जर संवाद क्षमता, मग तुम्ही उद्योजक व्हा, तुम्ही एखादी नोकरी करा, तुम्ही शिक्षक असा, बघा एखादी व्यक्ती ज्यावेळी एखाद्या सभेत येते, मीटिंगमध्ये येते, एखाद्या हॉलमध्ये येते, एखाद्या वर्गामध्ये येते, तिची जर संवादाची क्षमता चांगली असेल तर ती सगळी सभा जिंकते. तर संवाद हा चांगला होण्यासाठी तुम्हाला मुलांना अवांतर वाचनाची गोडी लावावी लागेल. दुसरा भाग असतो ज्ञानवृद्धीचा. आपण शाळेमध्ये शिकतो ते शालेय अभ्यासक्रम असतो, पण याच्या पलीकडे, कारण एखाद्या पुस्तकाचा एक ठराविकच धडा तुमच्या अभ्यासक्रमात असतो, ठराविकच इतिहासाचा भाग तुमच्या अभ्यासक्रमात असतो, पण बाकीचं तुम्हाला वाचण्यासाठी अवांतर वाचनाची गरज असते. हे शिक्षकांनी सुद्धा केलं पाहिजे, कारण ज्यावेळी शिक्षक अवांतर वाचन करतात, नारायण सुर्वेंची एखादी कविता तुम्हाला मुलांना शिकवायची, गदी माडगुळकरांचं काही तुम्हाला शिकवायचे, तर तुम्हाला गदी माडगुळकरांच्या बद्दलची माहिती हवी, तुम्हाला नारायण सुर्वे माहिती असायला पाहिजे, तुम्हाला शिवाजी सावंत माहिती असायला पाहिजे. शिवाजी सावंतांनी मृत्युंजय का लिहिली, त्याच्या मागची भूमिका काय होती, ही तुम्हाला माहिती असायला पाहिजे. शिवाजी सावंतांना आठवीमध्ये असताना एक शिवराज परां परांजपे यांचं एक नाटक श्रीकृष्ण नावाचं त्यांनी केलं आणि त्यांना भूमिका करायची होती त्यामध्ये कर्णाची, पण त्यांना कृष्णाची भूमिका करायला लावली, कारण त्यांचं गोंडस रूप दिसणं वगैरे हे सगळं बघून त्यांना ती कृष्णाची भूमिका दिली. पण त्यांच्या मनामध्ये कृष्णाने जे घर केलं होतं कर्णाने, की कर्ण काहीतरी वेगळा आहे, आणि मग वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांनी कर्णाबद्दल वाचन सुरू केलं, कर्णाचा अभ्यास केला आणि मृत्युंजय कादंबरी लिहिली. ती ज्यावेळी त्यांनी प्रकाशकांकडे पाठवली त्यावेळी हा कुणीतरी ज्येष्ठ किंवा मोठ्या वयाचा माणूस असावा अशी त्यांची धारणा होती. त्यांनी जेव्हा यांना पाहिलं, सत्तावीस वर्षाचा एक मुलगा आपल्याकडे एवढं मोठं बाळ घेऊन आलाय आणि मृत्युंजय सारखी कादंबरी त्यानं लिहिली आहे, त्यावेळी कॉन्टिनेंटल प्रकाशनाने ती प्रकाशित केली. तर हे सगळं माहिती असायला पाहिजे. जोपर्यंत हे तुम्ही मुलांना सांगत नाही तोपर्यंत मुलांच्या मनामध्ये हे सगळं ऐकण्याची, हे सगळं वाचण्याची इच्छा, ईर्षा तयार होणार नाही. किंवा परिवर्तनासाठी मुलांच्या मनामध्ये जोपर्यंत परिवर्तनाची भावना येत नाही, म्हणजे गांधीजी सुद्धा अनटू the last या पुस्तकाने बदलले. आपले ज्योतिराव फुले यांनी आपल्याकडं वैचारिक साहित्याची क्रांती आणली, ते सुद्धा पुस्तकांनी बदलले. बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यामध्ये लाखो पुस्तकं वाचली, विवेकानंदांनी तेच केलं. स्वतःमध्ये परिवर्तन करून आणण्यासाठी आपल्याला पुस्तकांचं वाचन हे फार महत्त्वाचं असतं.
आणि शासनाची जी धोरणं असतात या कामामध्ये, की शासन तुम्हाला वाचन प्रेरणा दिनासारखी काही गोष्टी करण्यास परावृत्त करतं, भिलारसारखं एखादं पुस्तकांचं गाव तयार करतं, ही शासनाची धोरणं असतात. पण यामध्ये संस्था, पालक आणि शिक्षक यांची भूमिका काय असली पाहिजे? आपण हे सगळं करत असताना, समाजाला काहीतरी देत असताना नेमकी आपली भूमिका काय असायला पाहिजे? एक आझमगडच्या एका मुलीची नुकतीच एक गोष्ट वाचली, काहीतरी पंधरा वीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे ॲक्च्युली. आणि त्यावेळी आपल्याकडं नुकतीच रेस्टॉरंट संस्कृती यायला लागलेली होती. आणि जी दक्षिणेतली काही हॉटेल्स आहेत ज्यामध्ये इडली किंवा तो भला मोठा पेपर डोसा असायचा, तो जेव्हा ताटातून घेऊन जायचा त्यावेळी लोकांना ते फार अट्रॅक्शन असायचं. तर एक फाटक्या कपड्यातले वडील आपल्या मुलीला घेऊन त्या हॉटेलमध्ये गेले आणि त्याने एका डोस्याची ऑर्डर दिली की हा डोसा, एक डोसा माझ्या मुलीसाठी घेऊन ये. त्यांनी काही पाण्याचे ग्लास आणले, डोसा डोस्याची ऑर्डर घेतली आणि त्या वेटरनी विचारलं की तुमच्यासाठी काय आणू सर? तर ते म्हटले माझ्यासाठी काही नको. नाही नाही काहीतरी घ्या ना, तुमच्या हॉटेलमध्ये सगळे पदार्थ चांगले मिळतात. ते म्हटले नाही, एकाच डोस्याचे पैसे माझ्याकडे आहेत. ही माझी मुलगी जी आज इथे बसली आहे ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिचा पहिला नंबर आलाय. मी तिला प्रॉमिस केलं होतं, तू जर पहिला पहिला नंबर आणलास तर मी तुला या मोठ्या हॉटेलमध्ये डोसा खाऊ घालेन. त्यामुळे माझ्याकडे एका डोस्याचे पैसे आहेत, तेवढाच एक डोसा मी तिला खाऊ घालू शकतो. तो वेटर तिथून गेला, त्याला कुठेतरी मनामध्ये वाईट वाटलं आणि त्यांनी मालकाला जाऊन सांगितलं की अशी अशी पहिला नंबर आलेली मुलगी आपल्या हॉटेलमध्ये आली आहे आणि त्यांची तिच्या वडिलांकडे एकाच डोस्याचे पैसे आहेत, तर माझ्या पगारातून काही पैसे कट करा, पण त्या मुलीच्या वडिलाला एक डोसा खाऊ घाला माझ्यातर्फे. तो मालक म्हणाला, अरे तुझ्या पगारातून का कट करायचे, हॉटेल माझं आहे, आजची पार्टी माझ्याकडून. त्या मुलीला पण फ्री डोसा, तिच्या वडिलांनाही फ्री डोसा, आणि आजूबाजूला जी बसलेली मंडळी आहेत त्यांनाही जे काय असेल त्यांचे पैसे तू दे म्हणून, म्हणजे घेऊ नको कोणाचे पैसे. जाताना त्यांनी काही मिठाई बांधली, त्या मुलीला दिली, तिच्या प्रेमाने दोन शब्द तिच्याशी बोलले, तिच्या तिला शुभेच्छा दिल्या आणि ते घरी गेले. त्यांना फार आनंद झाला. काही दिवसानंतर त्यांच्या हॉटेलमध्ये निरोप आला की या जिल्ह्याच्या कलेक्टर तुमच्या हॉटेलमध्ये नाश्ता करू इच्छितात. पळापळ झाली, टेबल सजवलं, ती मुलगी आली, ती पहिल्यांदा मालकापुढे वाकली, दुसऱ्यांदा ती वेटर पुढे वाकली. ती म्हटली, तुम्ही मला ओळखलं नाही, पण मी तुम्हाला लक्षात ठेवेन, कारण याच हॉटेलमध्ये पहिला नंबर आल्यानंतर तुम्ही मला खाऊ घातलं होतं. म्हणजे समाज जेव्हा तुमच्यावर चांगले संस्कार करतो त्याच वेळी जर त्या मुलीला कुणीतरी हिडीस पिडीस केलं असतं, तिच्या कपड्यावरून बोललं असतं, की आता खूप चर्चा चालली की धोतर नेसून गेलेल्या व्यक्तीला प्रवेश दिला गेला नाही म्हणून सात दिवस मॉल बंद करण्यात आला, ही जर वागणूक त्या त्या मुलीला दिली गेली असती तर त्या ती मुलगी त्या मुलीनं त्या मालकाला लक्षात ठेवलं नसतं. म्हणजे समाज काय देतो विद्यार्थ्यांना किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना, नागरिकांना उत्तम नागरिक होण्यासाठी, सुसंस्कृत माणूस घडण्यासाठी वाचनाची खूप गरज असते. आणि वाचन हे तुम्हाला विचार पुरवतं. शब्दाला, प्रत्येक शब्दाला स्वभाव असतो. त्या स्वभावाप्रमाणे तो शब्द त्या त्या ठिकाणी बसला की त्याचं साहित्य तयार होत असतं आणि ते साहित्य तुम्हाला जगण्याची उर्मी देत असतं. आपलं मन कायम उजेडाच्या वाटा शोधत असतं. अंधाराची पावलं उजेडाच्या दिशेने चालू लागली की निराशेच्या डोळ्यामध्ये आशेची किरणं चमकू लागतात आणि मग एखादा लेखक लेखणी उचलतो आणि काहीतरी सुंदर लिहितो. ज्ञानेश्वरांनी एकविसाव्या वर्षी समाधी घेतली, सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि संपूर्ण जग त्यांना माऊली म्हणतं. नुकतीच आपली वारी झाली आहे, अख्ख्या जगभरात विठुरायाचा जल्लोष चाललाय, पण माऊली आपण ज्ञानोबांना म्हणतो जे एकवीस वर्ष वयाचे होते. ही कशाची ताकद होती? ही शब्दांची ताकद होती. तर या शब्दांची ताकद आपल्याला मुलांच्या मनावर बिंबवायची आहे. एक होता कारवर सगळ्यांनी वाचलंच असेल, मगाशी कृषी संस्कृतीबद्दल फार सर छान बोलले. एक होता कारवर असेल, अब्दुल कलामांचं अग्निपंख असेल, शिवाजी महाराजांचं साहित्य असेल, हे सगळं मुलांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांची मनं ही प्रज्वलित झाली पाहिजे. बाबा आमटेंसारखा एखादा चांगला समाजसुधारक त्यांच्यासमोर आला पाहिजे. कारण पुढे जाऊन ज्यावेळी ते समाजामध्ये एकटे असतात, ज्यावेळी त्यांना सगळे निर्णय घेण्याची गरज पडते, वेगवेगळ्या प्रकारची माणसं त्यांना भेटत असतात आणि त्यांना स्वतःला आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करायचा असतो, त्यावेळी त्यांचं मन हे अत्यंत सक्षम असायला पाहिजे. आणि हे सक्षम मन करण्यासाठी आपल्याला साहित्याची कास धरावी लागते. आज मगाशी आपले अभिजित माने वगैरे होते त्यावेळी मला आठवण झाली. मी बऱ्याचदा हा किस्सा अलीकडे सांगितलेला, मी तुम्हाला सांगते आणि थांबणार आहे लगेचच. अक्कू यादव नावाचा एक नागपूरचा गुंड महिलांच्यावर प्रचंड अत्याचार केल्यामुळं त्याला महिलांनी कोर्टाच्या दारामध्ये ठेचून मारलं, अक्षरशः दगडांनी त्याला ठेचलं आणि त्याचा तिथे मर्डर केलं. मर्डर इन कोर्टरूम नावाची एक डॉक्युमेंटरी त्याच्यावर तयार करण्यात आली. ते दिग्दर्शक, निर्माते वगैरे त्यांनी त्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांच्या मुलाखती घेतल्या. त्या महिलांना प्रश्न विचारले की नेमकं काय झालं होतं, तुम्ही का त्याला मारलं, तुम्ही त्यांनी तुमच्यावर काय अत्याचार केले वगैरे वगैरे. तर हे सगळं करत असताना त्यांच्यापैकी एकाच्या लक्षात आलं की बेडीमध्ये दुसरा हात कुठल्या तरी एका दुसऱ्या वेगळ्या गुन्हेगाराचा होता आणि त्यानं हे सगळं दृश्य पाहिलेलं होतं. त्यांना असं वाटलं की अरे याला सुद्धा आपण विचारलं पाहिजे की नेमकं त्या दिवशी काय झालं होतं, तुला काय वाटलं. मग त्यांनी त्याला शोधून काढलं, ते तिथं गेले आणि त्याला विचारलं की त्याला ज्यावेळी सगळे मारत होते त्यावेळी नेमकं तुला काय वाटत होतं.
आणि आश्चर्यचकित करणारं उत्तर त्या माणसानं दिलं. तो म्हणाला, मला खूप भूक लागली होती. म्हणजे एकीकडे एखादा माणूस मरतोय आणि दुसरीकडं त्याच वेळी त्याच्या एक फुटावर असलेला माणूस म्हणतो की मला खूप भूक लागली होती. म्हणजे मानवी मन हे गूढ आहे, अगम्य आहे. त्याचा शोध, त्याची गूढता ही अवर्णनीय आहे. आणि हे सगळं जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला वाचावं लागतं. वाचन आपल्या मेंदूमध्ये नवीन वाटा तयार करतं, नवीन दरवाजे उघडतं आणि आपल्याला एक नवी दिशा देतं. साहित्यामध्ये गोठलेला काळ असतो. ज्यावेळी आपण शिवाजी महाराजांचं पुस्तक वाचतो तेव्हा तो गोठलेला काळ व्हायला लागतो, किंवा कुठलाही काळ, तो मग अमेरिकेतला असेल, तो इथला असेल, तो फार पूर्वीचा असेल, तो अलीकडचा असेल, तो गोठलेला काळ तुमच्यामध्ये व्हायला लागतो. आणि ते आत पुस्तकांचे आत्मे केवळ तुमच्यात येत नाही, तुमचेच आत्मे त्या पुस्तकामध्ये जातात आणि त्याचं अवलोकन करतात. तर मुलांना मुलांना वाचनाची आवड लावा, एवढंच एक शेवटचं सांगते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर नुकतेच नव्यानं.